या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मिथ व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर आमच्याकडे सर्व त्वचा रोग केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये हेअर रिमोव्हल टॅटो रिमोव्हल सीओट टू लेझर चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी एम एन आर एफ लेझर पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक पहिला मजला उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा स्वामी समर्थ केंद्राजवळ बारेगाव रोड येवला नमस्कार एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातून पर्यटन स्थळाचा दर्जा असलेला श्रीक्षेत्र कोटमगाव खुर्दे येथील गावठांचा अर्बन वीज पुरवठा खंडित करण्यात आला या प्रसंगी शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देताच वीज पुरवठा पुन्हा सुरळीत करण्याचं आश्वासन महावितरणकडून देण्यात आलं येवला तालुक्यातील महत्त्वाचे पर्यटनस्थळ असलेल्या श्रीक्षेत्र कोटमगाव या ठिकाणी गेल्या चाळीस वर्षांपासून पर्यटन क्षेत्रासह गावठांसाठी अर्बन विद्युत पुरवठा सुरू होता मात्र महावितरणने शहरातील लोडशेडिंगचे कारण देत शेतकऱ्यांचा अर्बन वीज पुरवठा खंडित केला आहे या यामुळे त्यांना ग्रामीण भागातून वीज मिळत असल्यानं सातत्यानं वीज पुरवठा खंडित होत आहे यामुळे शेतकऱ्यांच्या पिकात पिकासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे या संदर्भात स्थानिक शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी शिक्षक आमदार किशोर दराडे यांची भेट घेत महावितरणला जाब विचारण्याची विनंती केली यावेळी शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देताच पुन्हा वीज पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन महावित्रांकडून देण्यात आलं आहे एस केवला न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट येवला कोटंगा खुलद हे येवला तालुक्यातलं अतिशय महत्वाचं ठिकाण आहे येवल्या लगतचाच हिर्या असल्यामुळे गेल्या चाळीस वर्षापासून येवल्या शहरातनं त्यांना वीज पुरवठा होत आहे पण अचानक कोणाच्या सांगण्यावरनं म्हणा राजकीय दोषापोटी आमच्या शेतकऱ्यांची रात्री वीज कट केली आणि रात्रीपासून जनावरांना पाणीसुद्धा नाही पिण्यासाठी मुलांना सकाळी आंघोळीला सुद्धा पाणी मिळालं नाही शेतीविषयी तर बाजूलाच राहिला मुळात रोज पाणी ही अत्यंत आवश्यक गोष्ट सुद्धा ही वीज कट झाली आम्ही अधिकाऱ्यांना आपल्या माध्यमातून एक सूचना देतो एक दोन तासाच्या आत जर वीज जोडल्या गेली नाही तर हे आंदोलन मोठ्या स्वरूपात होईल आणि एवला हायवेवर चौ फुलीवर रास्ता रोख करण्यात येईल म्हणून आमची आपल्या माध्यमातून विनंती आहे दोन तासात ही वीज जोडावी पहिले आमच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना आठ घंटे वीज सुरळीत द्यावा नंतर मग बाकीच्या गोष्टीचा कोणता विचार करायचा असेल शासनाने त्यासाठी आम्ही सहकार्य करण्यास तयार काल संध्याकाळी आमची लाईट चाळीस वर्षापासून पुरवत होती कोणाची काही अडचण नाही आमची अर्बनच होती आणि चाळीस वर्षापासून होती फक्त कोणाच्या सांगण्या हेतू पुरस्कार साहेब आम्हाला अडचणीत शेतकऱ्यांना आणण्याचा प्रयत्न करतात देवस्थान हे पर्यटन क्षेत्र असल्यामुळे सगळीकडे अंधार झाल्यावर चोऱ्या वगैरे झाल्या गदानांना पाण्याची गैरसोय झाली तर शाळेचे मुलं हे ते रात्रीचा बेवारस पुलाजवळ अंधार असतो पुलाचा एरिया हा थोडा अतिसंवेदनशील असल्यामुळे उद्या काही जर काही कमी जास्त घटना घडल्यास याला कोण जबाबदार राहील मी सीविर राहील की पोलीस स्टेशन राहील की म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ सर्व ग्रामस्थ आता भाऊंकडे आलेलो आहे तर भाऊकुण आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे एवढं बोलून मी आज कोटमगाव येथील शेतकरी आमचे आमदार साहेब यांच्या कार्यालयाला भेट दिली त्यांनी खर तर तिथला विषय फार गंभीर आहे अर्बनच्या माध्यमातून जे तिथं कोटमगावला लाईट गेल्या अनेक वर्षापासून आहेत आणि तो जो विषय त्यांनी अचानकपणे सा शेतकऱ्यांना सांगितलं की ते खंडित करून ते ग्रामीणशी जोडतायत आणि कोटमगाव एवढं पर्यटनाच्या दृष्टीने आमच्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव असतात ना तिथं शेतीचे अनेक विषय असेल पर्यटनाच्या दृष्टीने अनेक विषय असेल परंतु त्याच्या जाणून बुजून घे महावितरण अधिकारी काहीतरी कोणाच्या सांगण्यावरून किंवा इथं कोणाच्या तरी राजकीय आकाशापोटी हा कोणीतरी उद्योग करत आहे आणि तिथल्या शेतकऱ्यांना तिथे येणाऱ्या पर्यटकांना या ठिकाणी वेठीच धरल्या जात आहे परंतु असं काही आम्ही होऊन देणार नाही एवढा तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक साहेबांशी एकदा चर्चा केलेली प्राथमिक त्यांनी जर आम्ही ऐकलं तर ठीक नाही तर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन या ठिकाणी छेडणारे रास्ता रोख या ठिकाणी करणारे शेतकऱ्यांच्या पाठीशी शिवसेना म्हणून आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहे आणि ती लाईट कुठेही खंडित होऊ देणार नाही याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हिल्स येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भविष्य रूम आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई आरटीओ पासिंग ताशी सत्तर किलोमीटर चालणारी ई झुलू तसेच आरटीओ पासिंग व लायसनची आवश्यकता नसलेली ई यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या जगदंबा व्हील पृथ्वी हॉटेल शेजारी कोटमगाव रोड येवला संपर्क पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सत्तर चौदा